आपण पाहत आहात news marathi fifteen.
ठळक बातमी, विचार नवीन.
पाणीपुरी म्हटलं की जिभेला पाणी सुटलं नाही असं क्वचितच होतं, पण आता जळगावकरांच्या स्वादिष्ट पाणीपुरीच्या प्रेमात भर घालणारी एक भन्नाट असं पाणीपुरी सेंटर जळगावमध्ये सुरू झालं आहे. मित्रांनो, नयनतारा मॉल गोविंदा रिक्षा स्टॉपजवळ हे ॲटोमॅटिक तंदुरी पाणीपुरी सेंटर नुकतंच सुरू झालं आहे आणि हे केंद्र उभारलं आहे एका सशक्त अशा महिलेनं. महिला सबलीकरणाच्या गप्पा अनेक जण मारतात, पण इथे एक महिला करून दाखवत आहे, तेही पाणीपुरीसारख्या लोकप्रिय चवीनं. स्वच्छता, गोडसर चव, आंबट, तिखट, नमकीन पाणी, पुदिन्याचा तडका आणि आमरसाचा फ्लेवर. अगदी वीस रुपयात या ठिकाणी नऊ पाणीपुरी मिळतात, तेही अस्सल खवय्यांसाठी. तुम्हाला जर ॲटोमॅटिक मशीनमधून स्वच्छतेसह पाणीपुरी खायची मजा अनुभवायची असेल तर नयनतारा मॉलमध्ये या आणि स्वतःच या ठिकाणी वेगवेगळ्या फ्लेवरची तंदुरी पाणीपुरीची चव घ्या. तर चला मग, उशीर कशाला लावतायत, या नयनतारा मॉलमध्ये आणि या तंदुरी पाणीपुरीचा आस्वाद घ्या.
ठळक बातमी, विचार नवीन.